आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा पायलटच नव्हे तर विमानही ऐनवेळी बदलण्यात आले होते, असा आरोप या दुर्घटनेत ठार झालेल्या फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांच्या वडिलांनी केला आहे. त्यांनी बारामतीतील विमान दुर्घटना अपघात नव्हे तर घातपातच असल्याचा दावा केलाय. अजित पवारांच्या मृत्यूविषयी नाना प्रकारचे तर्कवितर्क व्यक्त केले जात असताना पिंकी माळीच्या वडिलांनी हा आरोप केल्यामुळे राज्यात एकच खळबळ माजली आहे. अजित पवार यांच्या विमानाचा गत 28 जानेवारी रोजी बारामती विमानतळावर अपघात झाला होता. त्यात अजित पवार व पिंकी माळी यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर पिंकी माळी यांचे वडील शिवकुमार माळी यांनी हा अपघात नव्हे तर घातपात असल्याचा संशय व्यक्त केलाय. ते एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले, अपघाताच्या दिवशी फक्त वैमानिक नव्हे तर विमानही बदलण्यात आले होते. यापूर्वी पिंकी माळीनं 4 वेळा अजित पवारांसोबत काळ्या व करड्या रंगाच्या विमानातून प्रवास केला होता. अपघाताच्या दिवशी मात्र त्यांना पांढऱ्या रंगाचं विमान देण्यात आले, असं का? मुंबईतील विमान वाहतूक कोंडीमुळे विमानाचा पायलट पोहोचू शकला नाही, हा दावाही शिवकुमार माळी यांनी खोडून काढलाय. मुंबईत सकाळी 6 वाजता कोणत्या भागात ट्रॅफिक असते, असा खडा सवाल त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेद्वारे त्यांच्याकडील पुरावे सर्वांसमोर मांडले. त्यांच्यासारखेच आम्हाला हा अपघात नव्हे तर घातपात असल्याचा संशय आहे, असं ते यावेळी म्हणाले. शिवकुमार माळी यांच्या या आरोपामुळे अजित पवारांचं विमान खरंच ऐनवेळी बदलण्यात आले होते का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.